नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज आपण अंबड येथील दलित समाजाचे नेते भारत जाधव अंबड यांच्याशी आपल्या SB news Maharashtra चॅनलला त्यांची काही मराठा आरक्षण दोन्ही समाजामध्ये OBC आणि मराठा या समाजामध्ये वाद तेढ निर्माण होतोय, या संदर्भात त्यांच्याकडून आपल्याला प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो आहोत. तरी भारत जाधव साहेब, आज तुम्ही जे मुलाखतीला तुम्ही असं ऐकण्यात आलं की अंबडची मत्स्योदरी देवी या ठिकाणी तुम्ही OBC Maratha वाद हा कुठंतरी थांबावा यासाठी आपण देवीला अभिषेक करणार आहात अशी आम्हाला माहिती मिळाली. याबद्दल सविस्तर काय सांगाल?
मी मराठा आणि OBCमध्ये जे काही तिढा निर्माण होत आहे दिवसेंदिवस, हा तिढा कमी होण्यासाठी मी अंबड येथील मच्छिंद्री देवीच्या मंदिरामध्ये मोठे महापूजेचे आयोजन दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी आयोजित केलेले आहे. महाराष्ट्रामध्ये शांतता लाभावी, मराठा आणि OBCमध्ये कुठला वाद निर्माण होऊ नये, शांततेने आम्ही सगळे हिंदू आहोत याचं प्रतीक या महाराष्ट्राला दिसलं पाहिजे. दिवसेंदिवस जाती जातीमध्ये जे तेढ निर्माण होत आहे, मागासवर्गीय असतील, OBC असतील, मराठा असतील, हे समाज हा सगळा हिंदुत्ववादी समाज आहे. परंतु हा समाज कुठेतरी जाती जातीमध्ये वाद निर्माण करणारे काही लोक याच्या राजकीय याचे भांडवल करत आहेत आणि राजकीय भांडवल होऊ नये म्हणून मी एक सामाजिक उपक्रम हे महाराष्ट्रभर मी राबविणार आहे. OBCचे नेते आणि मराठा समाजाचे नेते ह्या दोन्ही याच्यामध्ये संयम बाळगून या समाजाला चांगली दिशा द्यावी याच्यासाठी मी मच्छिंद्र देवीचे मंदिर जे आहे अंबड येथील देवीच्या समोर मी दिनांक 30 डिसेंबर रोजी अभिषेक महापूजेचं कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
मराठा समाजाचे नेते व OBCचे नेते यांनी म्हणजे राजकारणाच्या हेतूने सर्वसामान्य जनतेमध्ये OBC आणि मराठा ग्रामीण भागातील सर्व गोरगरीब समाजामध्ये तेढ निर्माणाचा प्रयत्न ते करीत आहेत का असं तुम्हाला वाटतं का? आणि यानंतर खेडोपाडी तर गावगाव तर सगळे एक आपल्या बंधुभावाप्रमाणे सर्व समाजाचे कार्यकर्ते म्हणून लोक म्हणून वागतात, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, आता मी राजकीय काही भाष्य करणार नाही, परंतु मला वाटतं की याच्यामध्ये कोण जे असेल मास्टर माइंड या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायला, याच्यावर थोडं आपण शांततेने विचार करायला पाहिजे. आणि ह्या दोन्ही जातीमध्ये मराठा आणि OBC हे शांततेने दोन्ही महाराष्ट्राचे खंदे मोठे लोकसंख्येनं असणारे समाज आहेत आणि दोन्ही जातीमध्ये जर तेढ निर्माण होत असेल दिवसेंदिवस तर महाराष्ट्रामध्ये कुठेतरी अशांतता निर्माण होईल. आणि म्हणून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम जे समाजवादी विचारसरणीचे महाराष्ट्र आहे, जातीनिरपेक्ष महाराष्ट्र आहे, हे जातीनिरपेक्ष महाराष्ट्र तयार व्हावा याच्यासाठी मी हा सगळा उपक्रम राबवत आहे. याच्यामध्ये माझा राजकीय स्वार्थ कुठला नसून मी तुम्हाला सांगतो, जर हाच विषय जर मी निवडणुकीच्या अगोदर घेतला असता विधानसभेच्या, तर लोक म्हणले असते भारत जाधवला कुठेतरी उभा राहायचं आहे निवडणुकीला आणि त्याच्यामुळे हा दोन्ही जातीचं ते सोबत घेऊन चालणार आहे. आणि म्हणून मी हा विषय राजकारण संपल्यानंतर, निवडणुका संपल्यानंतर घेतला आहे की आता माझ्या मनामध्ये राजकीय शंका नसून, आता हा काही राजकीय विषय नसून हा दोन्ही जातीमधील वाद कसा विकोपाला जाऊ नये याच्यासाठी मी हे महा आरतीचा कार्यक्रम मच्छिंद्र देवीच्या मंदिरामध्ये आयोजित करण्यात आला आहे.
तुम्ही एक दलित समाजाचे नेते म्हणून तुम्हाला दोन्ही समाजाचा वाद मिटवावा अशी खंत किंवा कसं काय लागली?
मी कट्टर आंबेडकरवादी विचारसरणीचा माणूस असून आंबेडकरांनी स्वतः मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळावं त्या त्या उद्देशाने मराठा बांधवाला सुद्धा त्यांनी विनंती केली होती. परंतु हा विषय बाजूला राहिला असताना सुद्धा मी आंबेडकराला मानणारा माणूस असल्यामुळं मी एक निष्ठावंत महाराष्ट्राचा सैनिक आहे आणि मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये दोन्ही जातीचा ते निर्माण होऊ नये आणि याच्यामध्ये जर मराठ्याचे आणि ओबीसीचे नेते पुढाकार घेत नसतील तर मी दलित नेता म्हणून पुढाकार घेत आहे. तर माझ्या या आव्हानाला दोन्ही समाजाच्या नेत्यांनी मला आणि दोन्ही समाजांनी मला या नेत्यांनी माझ्या भावना समजून घेऊन दोघांमधील तेढ निर्माण करू नये याच्यासाठी महाराष्ट्र जनतेने याच्याकडे पूर्ण लक्ष घातलं पाहिजे. मी नम्र विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी समाज बांधवांना करीत आहे.
धन्यवाद. नमस्कार. SB न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.